कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ला रात्री साडेआठ वाजता इंडियन आयडॉल विजेता सलमान अली आणि वाद्यवृंद. शुक्रवारी दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सात वाजता दोनशे पन्नास स्थानिक कलाकारांचा भव्य दिव्य नाट्य प्रयोग कनक संध्या. शनिवारी अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सात वाजता इंडियन आयडॉल फेम ऋषी सिंग, सायली कांबळे, नितीन कुमार आणि वाद्यवृंद. रविवारी बारा जानेवारी दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सात वाजता इंडियन आयडॉल फेम पवनदीप, अरुणिता, चेतना भारद्वाज. स्थळ उपजिल्हा रुग्णालयासमोर, रेल्वे स्टेशन रोड, कणकवली. मग येताय ना कणकवली पर्यटन महोत्सवाला?